नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर खताच्या अनुदानाबाबत केंद्र शासनाचा आज मोठा निर्णय. तर काय निर्णय आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळ समितीने रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी डी ए पी खतावर पोषण आधारित अनुदान दर निश्चित करण्यासाठी खत विभागाने दिलेल्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमती डी ए पी खताची शाश्वत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी एक एक दोन हजार पंचवीसपासून अनुदानाव्यतिरिक्त डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजे डी ए पी यासाठी पुढील आदेश येईपर्यंत विशेष पॅकेज देण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये डी ए पी म्हणजेच डाय अमोनियम फॉस्फेट या खताचे एका वेळेचे विशेष पॅकेज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एन बी एफ्स अनुदानाव्यतिरिक्त हे पॅकेज असणार आहे. या निर्णयामुळे शेतकरी बांधवांना एक एक दोन हजार पंचवीसपासून पुढील आदेश येईपर्यंत परवडणाऱ्या किमतीत डी ए पीची शाश्वत उपलब्धता सुनिश्चित होईल. या कालावधीसाठी तीन हजार पाचशे रुपये प्रति मेट्रिक टन दराने डी ए पी खत पुरवठा करण्याचा खत विभागाच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. या निर्णयाचे फायदे आपण पाहूया. शेतकऱ्यांना अनुदानित, परवडणाऱ्या आणि वाजवी दरात डी ए पी खताची उपलब्धता सुनिश्चित केली जाईल. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? असेच आपले शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्रायबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.